नमस्कार, मी MangeshMhatre तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण सायन प्रतीक्षा नगर वार्ड क्रमांक 173चा एकंदरीत निवडणुकीचा प्रचार आणि आता होणारी निवडणूक यावर बोलणार आहोत. माइंड गेम सुरू झालेला आहे. काय या सायन प्रतीक्षा नगर वार्ड क्रमांक 173ची समीकरण? तिरंगी लढत अपेक्षित होती, यात चौथाही भिडू आला वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या आघाडीच्या निमित्ताने. शिवसेना ठाकरे गटातून प्रणिता वाघदरे, शिवसेना शिंदे गटातून पूजा रामदास कांबळे आणि भाजपकडून शिल्पा दत्ताराम केळुसकर आणि वंचित आणि काँग्रेसच्या आघाडीकडून सुगंधा सोंडे यांना उमेदवारी दिली आहे. हे जरी उमेदवार असले, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा, ही वारशाची निवडणूक झाली आहे. याचं कारण काय? प्रणिता वाघदरे यांच्याकडे प्रकाश वाघदरे यांचा वारसा आहे, पूजा रामदास कांबळे यांच्याकडे रामदास कांबळे यांचा वारसा आहे, शिल्पा दत्ताराम केळुसकर यांच्याकडे दत्ता केळुसकर यांचा वारसा आहे. पतीने केलेल्या कामावर सर्वजण आता मतं ही मागत आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडे सर्वात महत्वाचा फॅक्टर काय आहे? शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती, लवनर, विलास अपराध आणि स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते, त्याला लवनर यांनी बांधलेली मागच्या 1.5 वर्षातली संघटना हे शिवसेना ठाकरे गटाला एक ऍडव्हान्टेज असणार आहे. पण दुसरीकडे भाजपने दत्ता केळुसकर यांनी आमदार कॅप्टन तमिळ सेल्वनच्या माध्यमातून केलेली कामं ही या निवडणुकीसाठी भाजपसाठी जमेची बाजू असणार आहे. सर, दत्ता केळुसकरांचा फील्डवर असणारं काम, लोकांसाठी 24/7 अवेलेबल असणं ही भाजपसाठी जमेची बाजू असली तरीही रामदास कांबळे यांनी नगरसेवक असताना केलेली कामं ही शिवसेना शिंदे गटासाठी जमेची बाजू आहे. प्रचार कुठे फिरला? प्रचारामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे? शिवसेना शिंदे गटाने सभा घेतली, भाजपने सभा घेतली, शिवसेना ठाकरे गटाकडून मशाल रॅलीचं आगमन, मशाल रॅलीचं आयोजन केलं होतं. ही मशाल रॅली ठाकरे गटासाठी एक ऍडव्हान्टेज असू शकतो. शिवसेना शिंदे गटाच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. भाजपच्या प्रचार सभेमध्ये स्थानिक आमदार कॅप्टन तमिळ सेल्वन आले होते. त्यांनी केलेली विकास कामं आणि त्यांनी जोरदार फटकेबाजी केली होती. यामध्ये या भाजपच्या प्रचार सभेमध्ये, सांगता प्रचार सभेमध्ये दत्ता केळुसकरांचं भाषण हे बेंचमार्क ठरलेलं आहे. दत्ता केळुसकरांनी एकदम संयमी भाषण केलेलं आहे. या सर्वांमध्ये या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं काय असेल तर संयमी असलेले या पूर्ण आता ही निवडणूक पहिली होती. फॉर्म भरण्या अगोदर प्रचाराच्या दरम्यान ही निवडणूक होती पक्षाची, चिन्हाची. आता ही निवडणूक झाली आहे चेहऱ्याची. स्थानिक जनतेच्या मनातला कौल आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, हे आपल्याला 16 तारखेलाच कळणार आहे. मात्र यावेळची 2026ची ही निवडणूक पूर्ण मुंबईमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सायन प्रतीक्षा वार्ड क्रमांक 173 हा चर्चेत राहिलेला आहे. भाजपनी शिल्पा केळुसकरच्या बाजूने उभे राहणं किंवा दुसरीकडे ठाकरेंनी घेतलेली मशाल रॅली किंवा शिवसेना शिंदे गटाने घेतलेली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा, या भोवती पूर्ण प्रचार फिरला होता. आता प्रतीक्षा आहे ही मतदानाची आणि मतदानानंतर निकालाची. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.